सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 2.5 कोटी रुपये खर्च करून कुडाळ रेल्वे स्थानकाचे सुशोभीकरण करण्यात आले. काही दिवसांपूर्वीच उद्घाटन करण्यात आले होते. मात्र एका महिन्यात या नवीन सुशोभीकरण केलेल्या रेल्वे स्थानकाच्या कामाला सध्या सुरू असलेल्या पावसात मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी यांच्या नेतृत्वाखाली युवासेना पदाधिकाऱ्यांनी कुडाळ रेल्वे स्थानकावर आंदोलन केले. तसेच गळती लागलेल्या ठिकाणी प्लास्टिक कापड बांधून सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी, युवासेना उपतालुका प्रमुख विनय गावडे, सागर भोगटे, युवासेना उपतालुका संघटक दीपेश कदम, युवासेना तालुका चिटणीस केतन शिरोडकर, युवासेना शहर प्रमुख संदीप महाडेश्वर, युवासेना शहर समन्वयक अमित राणे, युवासेना विभाग प्रमुख मितेश वालावलकर, प्रथमेश राणे, गुरु गडकर, प्रसाद गावडे, रामा कांबळी, राहुल नाईक, भूषण गावडे, संदेश सावंत, अजित मार्गी आदी उपस्थित होते.
अरे अशा भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? अरे अशा भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा?
या सरकारचं करायचं काय? शिंदे सरकार, शिंदे सरकार.
अरे गळका भारत योजनेचा, गळका भारत योजनेचा. अरे या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? अरे या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा? पालकमंत्री.
निश्चितच गेल्या वर्षात शिंदे फडणवीस सरकारच्या माध्यमातून जी भ्रष्टाचारयुक्त कामं झाली, आता हे काम पाहायला गेलं तर साधारण 2.5 कोटीपेक्षा जास्त खर्चून हे काम उभं करण्यात आलं आणि ह्याला एक महिना पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्याला गळती लागली. तर युवा सेनेच्या माध्यमातून हे आम्ही आंदोलन केलं आणि या भ्रष्टाचारी सरकारला ही ताडपत्री आम्ही भेट देत आहोत. आणि आताच बघितलं तर गेल्या एक महिन्यापूर्वी शिवाजी महाराजांचा, आमचं दैवत असलेला शिवाजी महाराजांचा पुतळा मालवण या ठिकाणी पडला. ते सुद्धा एक या शासनाचं एक म्हणजे भ्रष्टाचारातून उभा केलेलं एक काम होतं. त्याचप्रकारे हे काम आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारची जर कामं झाली तर त्या ठिकाणी युवा सेना सडेतोड उत्तर देईल.